maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
Yes sir.
Pimpri चिंचवड आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये साधारणपणे दोन हजार दोनशे सार्वजनिक गणपती आणि दोन लाख साठ हजारच्या आसपास घरगुती गणपतींची प्रतिष्ठापना होणार आहे.
अ, सर गणपती
अकरा दिवसांच्या ह्या उत्सवामध्ये पिंपरी चिंचवड पोलिसांनी संपूर्ण तयारी केलेली आहे. या बंदोबस्तामध्ये एक सहाय्यक पोलीस, एक सहपोलीस आयुक्त, एक ॲडिशनल सी पी, सहा डी सी पीज, नऊ ए सी पीज आणि अंदाजे तीनशे साठ ते तीनशे सत्तर अधिकारी, तीन हजार दोनशे कर्मचारी हजर राहणार आहेत. यामध्ये क्यू आर टी, यामध्ये एस आर पी एफ, यामध्ये होमगार्ड्स, यामध्ये एस आर पी एफ आणि बाकी सगळे आमचे इतर अलाइड जे स्टाफ आहेत ते सुद्धा सामी सामील आहेत.
अ, सर गणरायाच्या आगमनाच्या वेळी किंवा विसर्जनाच्या वेळी लोकांना सगळ्यात जास्त त्रास होतो डीजेचा किंवा लेझर लाईटचा. त्याविषयी विशेष काय खबरदारी घेण्यात आली आहे आणि अ, त्या अनुषंगाने काही कारवाई करण्यात येणार?
अगदी बरोबर. डीजेंच्या बाबतीमध्ये आम्ही अतिशय स्पष्ट आणि सक्त धोरण अवलंबलेलं आहे. सर्व डीजे चालकांच्या आमच्या बैठका झालेल्या आहेत, सर्व मंडळांच्या बैठका झालेल्या आहेत, उपायुक्त लेवलला झालेल्या आहेत, त्याच्या वरिष्ठ लेवलला सुद्धा झालेल्या आहेत आणि डीजेंवरती अतिशय कठोर निर्बंध आम्ही यामध्ये लादलेले आहेत. तीच गोष्ट लेझरची, लेझरच्या विषयी बंदीचा आम्ही एक तसा अध्यादेश काढलेला आहे आणि लेझर्स मात्र यावेळेस गणपतीमध्ये चालणार नाहीत याची आम्ही पुरेपूर दक्षता घेत आहोत.
अ, सर, जर एखादा मंडळ किंवा एखादा मिरवणूक करणार जर लेझर लाईट वगैरे वापरलं त्याविरोधात काही अ,
त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल.
कुठल्या?
या विक्रीवरती देखील अ, काही
हो, एस पी एक्साईज यांनी जे जे काही निर्बंध घातलेले आहेत त्याचा सक्तपणे अंमलबजावणी पोलीस खात्याकडून केली जाईल.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.